आता ह्या वेळेस त्यांनी प्रामाणिकपणे अजून केलं पाहिजे होतं ना, त्याची जबाबदारी आहे. म्हणजे प्रामाणिकपणे केलं म्हणजे जबाबदारी त्याची. मनाला लागणारा तो पराभव आहे आणि दुःख असं होतं की इतकं प्रामाणिकपणे मी काम केलं आहे, लोकांशी जनतेशी एकनिष्ठ काम केलं, उद्धव साहेबांना पूर्णपणे सपोर्ट केला, कुठेही काही भ्रष्टाचार वगैरे मी माझ्या आयुष्यात केला नाही, काही नाही केला. इतकं असून सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचारी करणारे लोक, खोके पन्नास पन्नास खोके घेणारे लोक आणि त्याच्यानंतर मग दारूचे दुकानवाले खो लोक, अशांना त्या ठिकाणी मदत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की एक प्रामाणिक माणूस सोडून दिला, एक निस्वार्थी माणूस सोडून दिला, निर्व्यसनी माणूस सोडून दिला आणि हे अशा लोकांना लोकांनी मतदान केलं, त्याचं दुःख झालं मला. या लोकांच्या बाबतीत मी खूप मदत केली, खूप मी प्रामाणिकपणे एक कोणताही माणूस आला की मी त्याला मदत करत होतो, पण आता मात्र या ठिकाणी मी खूप दुःखी झालो.
याची कारण काय आहेत असं वाटतं? म्हणजे
कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी चॅनलमध्ये माझं हे दाखवलं होतं की तुम्ही जिंकून येणार आणि त्याच्यानंतर बाकी इतर सुद्धा नागरिक कोणी रस्त्यावर जर भेटला नागरिक तर म्हणजे तुम्हीच निवडून येणार साहेब, आम्ही तुम्हाला मतदान केलं, दाखवायचे बोट. मग गेलं कुठे मतदान? म्हणजे इतके भरभरून लोकांनी मतदान केलं तर ते गेलं कुठे? मुख्यमंत्री चार दिवस इथं आले होते रात्रभर. आता कोण कोण त्यांना जाऊन भेटलं, काय भेटलं, काय प्लॅनिंग केली, काय नाही केली, हे सगळं संशयास्पद वातावरण आहे. पण ठीक आहे, आपण आपल्या आता नशिबाला दोष देऊ. जर कोणी असे काही काही याच्यात सुद्धा काही गडबड केली असेल तर ते परमेश्वर पाहून घेईल तो. मी तर परमेश्वर विश्वास होतो. माझ्या मला ज्यांनी ज्यांनी काही त्रास दिला ते ऑटोमॅटिक परमेश्वर त्यांना रस्ता दाखवून देतो. आज मला या ठिकाणी सांगायचं की आज इतकं काम केल्यानंतर सुद्धा, इतकं प्रामाणिकपणे काम केल्यानंतर सुद्धा जर हे नाही, आणि दारूवाले पैसे वाटणारे किती पैसे वाटला, ऐंशी कोटी रुपये वाटले त्याने. म्हणजे कुठे गेले इन्कम टॅक्सवाले, कुठे गेले त्या ठिकाणी पोलीसवाले, कुठे गेले त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे लोक, कुठेच काही. म्हणजे अशा पद्धतीने जर होत असेल तर मनाला दुःख होतं. आणि आम्ही एकनिष्ठ आहोत उद्धव साहेबांचे. मी तर पक्षाचा शिवसेनेचा नेता आहे. माझा तर मी आधी सांगितलं होतं, मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी मी प्रचारक म्हणून काम केले शिवसेनेचा, उद्धव साहेबांचा, आणि ते मी काम माझं कर करत आहे. मी पक्षाने मोठं केलं, पक्षाला सोडणार थोडी काय मी.
काल
आणि पक्षाचं त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आता कार्यकर्ते आमचे खूप परेशान झाले ना, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी उभारी देणं द्यावं लागेल मला. आणि परत आम्ही परत वातावरण निर्माण करू आणि करणार.
काल मोजणीच्या वेळेस काहीतरी तुमच्या लक्षात आलं असेल, काहीतरी घोटाळा झालेला आहे. त्याच्या अगोदरच्या काही दिवसात जे काही घडलं ते तुमच्या कानावर आलं असेल. काय नेम-
नाही, हे काही लोकांनी केली मधमाशी आणि ते म्हणजे कुठेतरी धोका दिसायला लागला होता मला आणि तो जाणीव लागला, जा जाणीव झाली तिची मला. म्हणजे ठीक आहे, पाहू आता काय.
याच्यात काही घोटाळा केला असं वाटतं की बाबा?
हे घोटाळाच केलेला आहे. पण मला सगळे संपूर्ण घर, एक एक बिल्डिंगचे बिल्डिंग, एक एक वार्डाच्या वार्डात लोक म्हणायचे आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला मत दाखवलं लोकांनी, मग गेले कुठे ते मतदान?
हे तर गेले कुठे मतदान? म्हणजे तीन दिवस चार दिवस इथे मुख्यमंत्री रोज यायचे इथे, म्हणजे त्या त्या उमेदवाराच्या काहीतरी असेल, काही बिलकुल झालं असेल काहीतरी.
काहीतरी ईव्हीएम मध्ये घोटाळा करण्यात आलाय,
मी मी एक नंबरवर आलोच नाही, मी दोन नंबर किंवा तीन नंबर असं चाललं माझं. म्हणजे मी आजपर्यंत कधी असं होऊ शकत नाही. हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी लोक मला, म्हणजे मी आमदार पहिल्या वेळेस आमदार झालो होतो त्यावेळेस सुद्धा एक एक मत सुद्धा मिळायचं त्याच्यामध्ये. काही अशा ज्या एरियात आम्हाला मतं मिळत नाही त्या एक तरी मत मिळायचं, पण बाकी आपल्याकडे एकदम भरपूर मिळायचे. तर तिथे काहीच नाही ना, अशी परिस्थिती झाली. म्हणजे काय कशामुळे झालं ते फाइंड आउट करावं लागेल. ठीक आहे, परमेश्वराला प्रार्थना करू आपण, तूच आता याचा काय असेल तर फाइंड आउट करू.
एवढे पैसे वाटले तुम्ही आता
ऐंशी कोटी वाटले ना, इन्कम टॅक्सवाले नव्हते ना, इलेक्शन कमिशनवाले नाही ना, पोलीसवाले नाही ना, अधिकारी कोणी नाही. मस्त चाललं त्यांचं, इकडं पैसे तिकडं पैसे तिकडं पैसे. हा पैशाचा विजय, धनशक्तीचा विषय आहे, प्रामाणिकपणाचा विजय नाही आहे, एकनिष्ठेचा विजय नाही आहे. पण हे काही दिवस चालत नाही, हे काही दिवसच आपलं दिसून येतं प्रकार.
आता तुम्ही पुढे काय करणार असा प्रश्न आहे सर.
मी शिवसेनेचा नेता आहे, मी शिवसेना शिवसेना वाढवण्याचं जे काम करतो. आता जिथे जिथे असे प्रकार झाले असेल तिथे त्या ठिकाणी परत एकदा परत कार्यकर्त्यांना गोळा करून त्या ठिकाणी हे करून शिवसेना वाढवण्याचं मी काम करणार आहे. प्रचारक म्हणून काम करणार आहे मी. जे प्रचारक म्हणून मी शिवसेनेचं मी दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, तामिळनाडू इकडे सगळीकडे गेलो होतो, ते मी पक्षाचं काम करेल.
पक्षांतर्गत काही धोका, गटबाजीचा काही फटका
संशय काही काही लोकांचा आहे संशय, नाही असेल संशय आहे काही लोकांचा.
कोणाचा कसा?
ती तुम्ही पक्षप्रमुखाकडे मांडणार का?
नाही, पक्षप्रमुखांकडे मी उद्या किंवा परवा जाणारच आहे, त्यांना सगळं सांगणार ना. हे हे सांगितलं नाही तर मग परत धोके होतील ना पुढे, मग ते एक पण आमदारकी जागा येणार नाही ना. आत्तापासून सरळ करावं लागेल ना काहीतरी, आत्तापासून काहीतरी करावं लागेल. कारण म्हणजे आता खरं म्हणजे दोन आमचे जिल्हा प्रमुख आहेत, एक जिल्हा प्रमुख आजारी झाले, ते उठलेच नाही, म्हणजे माहीत नाही काय. पण त्याच्यानंतर मग दुसरे जिल्हा प्रमुख ते विरोधी पक्ष नेता पण आहे, तर ते पण ते विरोधी पक्ष नेता म्हणून यायचे, इथे यायचं, दहा मिनिटं बसायचं आणि जायचं. मग आता मी एकटाच पडलो की नाही, पाच आमदार फुटले की नाही, मग मी एकटाच त्या ठिकाणी काम करत होतो, ते पण लक्षात आलं पाहिजे.
म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांनी या निवडणूक संभाजीनगर काम जास्त
नाही, विरोधी पक्षनेत्याने ते आता तो मोठा माणूस झाला आहे, तो अजून मोठा हो, आम्हाला काय खूप मोठा हो
हम्म. पण त्यांनी इथं प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे दिलं.
द्यायला पाहिजे तो जिल्हा प्रमुख आहे ना, तो जिल्हा प्रमुख पण सोडलं नाही त्याने, मग जिल्हा प्रमुख पण सोडलं नाही तर त्यांनी काम केलं पाहिजे तो.
हं. हम्म.
ठीक आहे, पाहू आपण. मी तर माझे काय उद्धव साहेबांना सांगणारच आहे.
हम्म.
आता उद्धव साहेबांनी त्यांच्या हातात निर्णय,
जी अशी चर्चा होती मागच्या निवडणुकीत त्यांनी काम केलं.
ओपनली काम केलं होतं मागच्या, हे स्लो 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 असं म्हणायचं, स्लो स्लो म्हणायचं, तरी त्याला टिकवलं, त्याला आमदार केलं, जिल्हा हे केलं ते केलं.
हम्म.
पण आता ह्या वेळेस त्यांनी प्रामाणिकपणे अजून केलं पाहिजे होतं, त्याची जबाबदारी आहे, म्हणजे प्रामाणिकपणे केलं पाहिजे, जबाबदारी त्याची.
हम्म. हम्म. या पराभवामध्ये मोठा रोल आहे असं.
नाही आता मी म्हणत नाही ते मोठा रोल म्हणत नाही मी, पण मोठा रोल हा पैशाचा आहे, धनशक्तीचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात तुम्ही की दानवेंनी लक्ष दिलं नाही.
नाही, त्या नाही, ऐकून घ्या, ज्याची जबाबदारी आहे ना त्यांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे.
म्हणावं तेवढं काम केलं नाही.
ती जबाबदारी कुठे तशी दिसली नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.